विस्तारित पाणी मिळण्यासाठी हे आज आपण इथं आंदोलन केलेले आहे. ह्या म्हैसाळ विस्तारित योजनेचे पाणी सर्व शेतकऱ्यांपर्यंत पोहोचले पाहिजे हे या रस्ता रोको आंदोलनामधून सांगू इच्छितो. आणि बिळूर गावामध्ये आधी पिण्याचा पाण्याचा प्रश्न खूप मोठ्याने वाढलेला आहे आणि त्याचंही दखल आतापर्यंत शासन घेतलेलं नाही आहे. आणि या म्हैसाळ विस्तार योजनेचे पाणी लवकरात लवकर सर्व शेतकऱ्यांपर्यंत व बिळूर आणि सर्व खेड्यापाड्यापर्यंत पोहोचावे हे विनंती करतो.
तरुण मित्रांनो, आपल्याला विषय माहीत आहे. पाच सहा महिन्यापूर्वी सीमा भागातील शेतकऱ्यांनी आंदोलन उभारलं. बाबा, महाराष्ट्र शासन जर आपल्याला पाणी देत नसेल तर आम्हाला कर्नाटकात जाण्यासाठी परवानगी द्या. या विषयाचं गंभीर दखल घेऊन महाराष्ट्र शासनाच्या माध्यमातून विस्तारित योजनेला मंजुरी त्या ठिकाणी देण्यात आली. पहिल्या टप्प्यामध्ये नऊशे वीस कोटी रुपये वितरित झाले, काम चालू आहे. परंतु उर्वरित निधी दिल्याशिवाय आम्हा लोकांना पाणी पोहोचणार नाही आहे. आणि या आमच्या भावना शासनापर्यंत पोहोचवण्यासाठी तालुक्यातील सर्व पक्षीय कार्यकर्ते नेते मंडळ निर्णय घेतला आहे. आंदोलनाचा पहिला भाग म्हणून आज आम्ही चक्काजाम या ठिकाणी करतो आहोत. पुढच्या कालावधीमध्ये जर याचा विचार नाही झाला तर लोकशाहीमध्ये जे जे मार्ग आम्हाला उपलब्ध आहेत त्या माध्यमातून आम्ही या ठिकाणी आंदोलन करणार आहोत. आणि या पुढच्या कालावधीमध्ये विस्तारित योजनेचं पाणी मिळाल्याशिवाय जत तालुक्यातील शेतकरी स्वस्थ बसणार नाही आहे. दुष्काळ बहुत भोगलो, यावर्षी सुद्धा भीषण दुष्काळ आहे. तालुक्यामध्ये टँकर चालू आहेत, म्हैसाळचं आवर्तन चालू आहे. एका बाजूला मुबलक पाणी त्या ठिकाणी चाललंय, परंतु आम्ही मागणी करून सुद्धा आम्हाला लोकांना या ठिकाणी पाणी मिळत नाहीये.
ಸರ್ವ ಪಕ್ಷೀಯ ತಾಲೂಕದಾಗಿನ ಸರ್ವ ಪಕ್ಷೀಯ ಎಲ್ಲರೂ ಕೂಡಿಸಿ ಮೈಸ್ತಾ ಮೈಸಾಳ ವಿಸ್ತಾರ ಯೋಜನಾ ಬಾವಿಶೆ ಕೋಟಿ ಏನು ಮಂಜೂರು ಐತಿ, ಅದ್ರ ಪೈಕಿ ನೌಶೆ ವೀಸ್ ಕೋಟಿ ರೊಕ್ಕ ಮಂಜೂರಾಗ್ಯಾವು, ದಗದ್ ಚಾಲು ಆಗೈತಿ. ಆದ್ರೆ ಅದರಲ್ಲೇ ನಮಗೇನು ನೀರು ಬಂದಿಲ್ಲ. ಇನ್ನ ಬಾರಾಸೆ ಅಕ್ರಾಸೆ ಕೋಟಿ ಏನು ರೊಕ್ಕ ಬರೋದವ, ಆ ವಿಸ್ತಾರಿತ ಯೋಜನೆ ಸಂಬಂಧ ರೊಕ್ಕ ಲೌಟ್ ನಮಗೆ ವಿತರಿತ ಮಾಡ್ರಿ, ಟೆಂಡರ್ ಕೊಡ್ರಿ, ವರ್ಕ್ ಆರ್ಡರ್ ದಗದ್ ಚಾಲು ಆಗಲಿ, ಅದಕ್ಕೆ ಲಗೇಜ ನೀರು ಬರ್ಬೇಕಂತೇಳಿ ಈಗ ನಾವು ಇದನ್ನ ಉಪೋಷಣೆ ಮಾಡ್ಲತ್ತಿದ್ದೀವಿ. ಅದಕ್ಕೆ ಈಗ ಸದ್ಯಕ್ಕೆ ಏನು ಬಂದಾವ ನೀರು, ಆ ನೀರು ನಮಗೆ ತಾಲೂಕದಾಗ ಪಾಸಷ್ಟ ಹಳ್ಳಿ ಅದಕ್ಕೆ ಚಾರ್ ಊರ ಟೆಂಪೋ ಯೋಜನೆ ಅದಾನು, ಹಿಂಗೆ ಎಕ್ಕೊಂಡು ಸತ್ತರ್ ಊರ ನೀರು ನಾವು ಈ ನೀರಿನಾಗ ನಾವು ಸಮಾವೇಶವಿಲ್ಲ ಮೊದ್ಲಿನ ಹಿಡ್ಕೊಂಡು. ಈಗ ಯಾವ ನೀರು ಬಂದಾವ ಅದ್ರಾಗ ನಮ್ಮದು ವಾಟ ಇಲ್ಲ. ಅದಕ್ಕೆ ನಮಗೆ ನೀರು ಬರೋ ಬರ್ಬೇಕಾದ್ರೆ ವಿಸ್ತಾರಿತ ಯೋಜನಾ ಮಾಡ್ಯಾರ. ಅದಕ್ಕೆ ಬಾರಾಶೆ ಕೋಟಿ ರೊಕ್ಕ ಮಂಜೂರದಾವ, ಬಾವಿಶೆ ಕೋಟಿ, ಅದ್ರ ಪೈಕಿ ಈಗ ನವಸೆ ಬಂದಾವ, ಇನ್ನ ಉಳಿದು ರೊಕ್ಕ ಬರಲಿ. ಆ ನೀರು ನಮ್ಗೆ ಸಾತ್ ಸಾತ್ ಟಿ ಎಮ್ ಸಿ ನೀರು ಬರೋದಾವ ನಮ್ಗೆ ವಿಸ್ತಾರಿತ.
Press the bell icon on the YouTube app and never miss another update.